नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील काही प्रायव्हेट जॉब, त्याचबरोबर सहकारी पतसंस्था आहेत, त्यामधील जे काही जॉब आहेत मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेली प्रथम क्रमांकाच्या पतसंस्थेत खालील पदावर भरायच्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. कनिष्ठ अधिकारी या पदासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, बी कॉम किंवा बी एस सी झाले, बी सी एस झाले, बी सी ए झाले तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. किमान तुम्हाला या ठिकाणी पन्नास मार्क्स असणे आवश्यक असणार आहे. त्यासोबतच संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी इंग्रजी टायपिंग कोर्स तुमचा झालेला असणे आवश्यक असणार आहे. वयाची मर्यादा तीस वर्षापर्यंत या ठिकाणी दिलेली आहे. आकर्षक वेतन, पी एफ, ग्रॅज्युटी, रजा तुम्हाला सगळं काही या ठिकाणी मिळणार आहे. ॲड्रेस सांगितलेला आहे त्यांनी, या ठिकाणी बघू शकता. वरील पात्रता धारण केलेल्या इच्छुक उमेदवारांनी सर्व कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह आपले अर्ज Jnandeep cooperative credit society limited, Mumbai office, दोनशे एक दोनशे दोन साई इनक्लेव, दुसरा मजला, हरियाली व्हिलेज, विक्रोळी पूर्व, मुंबई या ठिकाणी पंधरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत पाठवायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमचा जो पण काही अर्ज आहे तुम्ही स्वहस्ताक्षराने या ठिकाणी तुम्ही लिहून स्वतः जाऊन या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे किंवा तुम्ही बाय पोस्ट सुद्धा पाठवू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे श्री स्वामी समर्थ सहकारी बँक लिमिटेड, जिल्हा अहिल्यानगरसाठी ही जॉब वॅकन्सी आहे. प्रशिक्षणार्थी लिपिक या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. एकोणावीस जागा आहेत मित्रांनो, चांगल्या जागा भरल्या जात आहेत. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे, कोणत्याही शाखेचे पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतात. M S C I T आवश्यक असणार आहे. वयोमर्यादा बावीस ते पस्तीस वर्ष या ठिकाणी मर्यादा दिलेली आहे वयाची. अनुभव सांगितलेला आहे, बँक पतसंस्थेतील कामाचा जर अनुभव असेल तर प्राधान्य असणार आहे. फ्रेशर जरी असाल तरी अप्लाय करू शकता. त्यासोबतच J I B, G D C A उत्तीर्ण असाल, तुमच्याकडे कामाचा जर अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. कामाचे कार्यक्षेत्र बँकेचे शाखांचे ठिकाणी असणार आहे. सातशे सव्वीस रुपये या ठिकाणी शुल्क आकारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी यांची ही ऑफिशियल साईट आहे, यावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म भरून अप्लाय करू शकता. तुम्हाला जर याची अप्लाय लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे भगिनी निवेदिता सहकारी बँक पुणे या ठिकाणी मित्रांनो जागा भरल्या जाणार आहेत. फक्त महिला उमेदवारच या ठिकाणी अप्लाय करू शकतात. लेखनिक या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तीस जागा आहेत, कोणत्याही शाखेचे पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बावीस ते पस्तीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. J A I I B, C A I I B, G D C A course झालेला आहे, G D C A course झालेला आहे. सहकारी बँकेमधील तुमच्याकडे अनुभव आहे या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. आठशे पंच्याऐंशी रुपये या ठिकाणी शुल्क आकारलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे. परीक्षेचे ठिकाण पुणे असणार आहे, त्यासोबतच नोकरी ठिकाण सुद्धा पुणे असणार आहे. तुम्ही जर का पुण्यामध्ये राहत असाल, या लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर याची अप्लाय लिंक पाहिजे असेल, नोटिफिकेशन पी डी एफ पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे fund smart insurance and investment company आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जॉब करायची संधी मिळणार आहे. बदलापूर टू डोंबिवली या एरियामध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तुम्हाला फ्रीलान्सिंगचा जॉब पाहिजे असेल तर मित्रांनो नक्कीच या ठिकाणी संपर्क दिलेला आहे, यांच्याशी संपर्क करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. नंतर दुसरी जॉब अपडेट आहे ग्रामपंचायत वैश्वी, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, विद्युत कर्मचारीसाठी एक जागा आहे, शैक्षणिक पात्रता I T I सांगितलेला आहे. पाणी पुरवठा यासाठी एक जागा आहे, किमान आठवी पास सांगितलेला आहे. स्वच्छता या पदासाठी चार जागा आहेत, किमान आठवी पास त्यांनी सांगितलेला आहे. लिपिक या पदासाठी एक जागा आहे, किमान पंधरावी पास सोबतच M S C I T आणि टायपिंग उत्तीर्ण असणे गरजेचं असणार आहे. स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. शासन नियमाप्रमाणे वयाची मर्यादा असणे आवश्यक असणार आहे. कामाचा अनुभव जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. या ठिकाणी अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे तर कर्मचारी भरतीसाठी अर्ज संबंधी सविस्तर माहितीसाठी ग्रामपंचायतीशी तुम्हाला पहिल्यांदा संपर्क करायचा आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते नऊ दहा दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तुम्हाला एका कागदावरती तुम्ही कुठल्या पदासाठी अप्लाय करता त्याबद्दलची माहिती, तुमची वैयक्तिक माहिती, त्यासोबतच एनव्हलपवरती तो हा ॲड्रेस, तुमचा स्वतःचा ॲड्रेस असं करून तुम्ही ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे अंबिका सोशल फाउंडेशन वर्धा ऑफिससाठी या जागा भरल्या जाणार आहेत. समाजसेवेची तुम्हाला आवड आहे अशा मुला मुलींसाठी ही सुवर्ण संधी आहे. Social work assistant, project assistant अशी पदं आहेत. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण सांगितलेलं आहे. पदवीधर असाल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. कामाचे ठिकाण वर्धा असणार आहे. या ठिकाणी बघू शकता ऑफिसचा ॲड्रेस धर्म कॉम्प्लेक्स, हिंगणघाट रोड, बोरगाव मेघे, वर्धा. अनुभवाचे सर्टिफिकेट तुम्हाला दिले जाणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी तुम्हाला चांगले मानधन सुद्धा दिले जाणार आहे. इच्छुक उमेदवारांनी तुमचा जो काही बायोडेटा आहे, रिझ्युमे आहे या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे टर्नरसाठी I T I झालेले आहे, त्यासोबतच एक दोन वर्षाचा अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. मशिनिस्ट या पदासाठी I T I सांगितलेला आहे, अनुभव सांगितलेला आहे.
पेंटर या पदासाठी एक ते चार वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. C N C operator I T I झालेला आहे, एक दोन वर्षाचा अनुभव आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. फिटर, वेल्डर, इलेक्ट्रिशियन अशा वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. ॲड्रेस दिलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे, डायरेक्टली जाऊन तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे, वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. अकाउंटंट पदासाठी तीन जागा आहेत. फक्त मेल कॅन्डिडेट या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकतात. एम कॉम झालेला आहे, बी कॉम झालेला आहे, तीन ते पाच वर्षाचा अनुभव आहे, टॅली झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अप्लाय करू शकता. प्रोजेक्ट मॅनेजरसाठी दोन जागा आहे. कन्स्ट्रक्शन, रोड वर्क, ड्रेनेज व इतर सिव्हिल वर्कचा अनुभव असणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. गार्डनर या पदासाठी दोन जागा आहेत. अनुभव सांगितलेला आहे, कामाचा तुमच्याकडे अनुभव असणे गरजेचं आहे, तीन ते पाच वर्षाचा. वेतन दिले जाणार आहे तुम्हाला, राहण्याची, जेवणाची, प्रवासाची, मोबाईल रिचार्ज इत्यादीची सर्व सुविधा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सर्व इच्छुक उमेदवारांनी एक फोटो आणि रिझ्युमे व्हॉट्सअप करायचा आहे किंवा मेल करू शकता. अठ्ठावीस सप्टेंबरला या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे मित्रांनो, त्याआधी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करा. त्यानंतर मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे the Solapur Social Urban Cooperative Bank आहे मित्रांनो. या ठिकाणी सहाय्यक व्यवस्थापक पदासाठी एक जागा आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेचा पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतो. संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे. M S C I T, त्यासोबतच तुमच्याकडे जर C A, C S, C S किंवा C W A, M B A झालेला आहे तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. कामाचा अनुभव देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. कम्प्युटर इंजिनियर पदासाठी दोन जागा आहेत खुल्या प्रवर्गासाठी. कम्प्युटर ऑपरेटर कम क्लार्क या पदासाठी दोन जागा आहेत खुल्या प्रवर्गासाठी. मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य शाखेचा पदवीधर या ठिकाणी अप्लाय करू शकतो. M S C I T असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. शिपाई पदासाठी एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी सहाय्यक व्यवस्थापक या पदासाठी वयोमर्यादा दिलेली आहे. बाकी इतर पदांसाठी तीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेत सकाळी अकरा ते सायंकाळी पाचच्या दरम्यान समक्ष आणून तुमचा अर्ज तुम्हाला द्यायचा आहे मित्रांनो. तो तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करताय ते तुम्हाला या ठिकाणी स्व-, स्वतः जाऊन तुम्हाला सबमिट करायचं आहे. मित्रांनो दुसरी जॉब अपडेट आहे बदलापूर न्यूज चॅनलसाठी या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. फील्ड रिपोर्टर या पदासाठी जागा आहेत. या ठिकाणी अनुभव सांगितलेला आहे. फ्रेशर जरी तुम्ही आहात, zero to five years experience सांगितलेला आहे, परंतु फ्रेशर जरी आहात तरी सुद्धा अप्लाय करू शकता.
अँकर, व्हिडिओग्राफर यांच्यासाठी या ठिकाणी वॅकेन्सी आहे. व्हिडिओ एडिटर, स्क्रिप्ट रायटर अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा आहेत. मित्रांनो, तुम्ही जर का या लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.